हे बघा मित्रांनो, दिवाळी मार्केट दादर मार्केटची चाहूल सुरू झाली आहे. जशी जशी दिवाळी जवळ येईल तशी तशी गर्दीची भरभराट वाढत चालली आहे शॉपिंगसाठी. हे सगळं फुल मार्केट आहे आणि जे ओरिजिनल मार्केट आहे ते पुढे आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे काही वेळात, पाहू शकता. दादरचं फेमस मार्केट आहे फुल मार्केट. चला आपण बघूया शॉपिंग. ब्लॉगमध्ये आता आपण जातोय दादर मार्केटला, जिथं आपण सगळी शॉपिंग बघणार आहोत कशी आहे काय आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायला. हे बघा मित्रांनो, दादरमधली सगळ्यात उंच बिल्डिंग कोहिनूर बिल्डिंग आणि त्यासमोरच आहे शिवाय शिवसेना भवन. चला आता आपण जातोय दादर मार्केट दिवाळी शॉपिंग बघण्यासाठी. चलो. हे बघा मित्रांनो, कुर्ते शॉपिंग साडेसहाशेपासून सुरुवात आहे. लहान पोरापासून तर मोठ्यांपर्यंत सगळे तुम्हाला कुर्ते इथं बघायला मिळतील. पाचशे साडेसहाशे असा प्राईज आहे इथं कुर्त्याचा. रेडीमेड पाहिजे रेडीमेड भेटतील तुम्हाला. व कपडा पाहिजे कपडा मिळेल, जसं पाहिजे तसं तुम्हाला इथं मिळतीलच. चला आता आपण जाऊया दादर मार्केटला. हे पण दादरमध्येच आहे, पण आपण स्टेशनच्या बाजूला जे मार्केट आहे तिकडे जाऊया. चला, हां, प्लाझा थिएटरच्या बाजूला आहे. चला आपण जाऊया. बघा मित्रांनो, शेतकरी राजा प्लाझा समोर शॉपिंग बघा कपड्याची मित्रांनो. हे दादर मार्केट आहे, कमीत कमी भावामध्ये तुम्हाला दाखवतोय मी. बघा मित्रांनो, रांगोळी वंगोळे परत हे घरामध्ये नवीन जे घर असतं त्यामध्ये लावतात आपले चिटकवण्यासाठी. गणपती बाप्पाचं दिव्याचं सगळं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण दारामध्ये लावतो बघा एक मोठी फत्ती अशी, पाहू शकता. काय प्राईस काय आहे सगळ्याचे? प्राईस काय प्राईस?
याची ऐंशी रुपये, याची तीस रुपये,
अच्छा, म्हणजे या दोघांचे सगळ्यांचे ऐंशी ऐंशी आणि हे
ते चाळीस आहे, ते दहा आहे तिकडे.
हे दहा आहे. सगळ्यांचे वेगवेगळे प्राईस आहेत. आणि एक कसं आहे मोठं?
मोठं आहे एकशे चाळीस आहे,
हे एकशे चाळीस आहे. पाहू शकता मित्रांनो, इथं स्टेशनच्या बाजूलाच आहे, तुम्ही येऊ शकता इथं घ्यायला.
शंभरला पडणार तुम्हाला, शंभर.
शंभरला पडणार, हे पन्नासला.
हे पन्नासला.
हे बघा मित्रांनो, कंदील कपडे होलसेलमध्ये तुम्हाला मिळतील. दादर शॉपिंग महाराज. हे बघा मित्रांनो, नवीन नवीन प्रकारचे कंदील आले आहेत, लाईटिंग वगैरे सगळं दिसतंय तुम्हाला. किती सुंदर सुंदर प्रकारे कंदील आहेत, पाहू शकता तुम्ही. किती छान छान प्रकारचे कंदील आहेत. जे झुमर असतात बंगल्या बिगल्या मोठ्या मोठ्या घरामध्ये, तशा प्रकारचे तुम्हाला कंदील बघायला मिळतात. हिरा डायमंड वगैरे पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतोय मी. हे दादर मार्केट आहे, प्लाझाच्या आजूबाजूलाच आहे. हे बघा, प्राईस पण इथं दिलेला आहे. या कंदीलचा चार चारशे पन्नास, हे जे समोरचं कंदील दिसतं आहे पिवळवाला त्याचं चारशे पन्नास आणि स सातशे रुपये. सगळ्यांचे वेगवेगळे प्राईस दिलेले आहेत मित्रांनो, म्हणजे विचारायची गरज नाही त्यांना. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला कंदील मिळतील इथं, विचारायची गरज नाही, जसं प्राईस दिलेले आहे याच्यावर. चला आता आपण हे बघा बघा लेडीजचे कपडे तुम्हाला मिळतील इथं सेल भावात. इथं जागा हे बघा मित्रांनो, घागरा, पंजाबी, राजस्थानी, जसे तुम्हाला घागरे पाहिजे तसे मिळतात दिवाळीसाठी. पाहू शकता, मिळतील कपडे मिळतील, घागरा मिळतील, सगळं मार्केट आहे हे. दुसऱ्या मार्केटला म्हणजे दादर मार्केटच आहे, पाहू शकता. ते कंदील बघा छान, तुम्हाला तर कंदील तर मी दाखवले तर तरी पण बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे कंदील आहेत इथं. हे घर शोसाठी शॉपिंग, शो शो शायनिंग हार वगैरे दिवाळीचा तुम्ही का पाहू शकता, काढू शकता. सगळे तुम्हाला ज्या भावामध्ये तुम्हाला पाहिजे तसं पाहिजे तसं मिळेल. तर नक्की तुम्ही दादर मार्केट मुंबईमधलं सर्वात मोठं मार्केट आहे मित्रांनो शॉपिंगसाठी. दिवाळी शॉपिंग असो किंवा कुठल्याही सणासुदीची शॉपिंग असो, ते लोक दादर मार्केटला येतात म्हणजे येतात. दादर मार्केट बघा, शॉपिंग करण्यासाठी तुम्ही आयडॉल आयडियल गल्ली आहे, तिथं तुम्हाला कपड्याची शॉपिंग, कंदीलची शॉपिंग, जेवढी काय शॉपिंग करायची तेवढी तुम्हाला शॉपिंग करायला इथे मिळेल. सगळं तुम्हाला मिळेल इथं, जे पाहिजे तुम्हाला जे मिळेल. असं एकही वस्तू नाही की ते लेडीजचे असो किंवा माणसाचे असो, जेवढं काय लागतं तेवढं सगळं मिळतं तुम्हाला. हे बघा मित्रांनो, दा दारामध्ये लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लक्ष्मीपूजनचे हे ते वगैरे पाहू शकता. दीपोत्सव जे पाहिजे ते तुम्हाला इथं बघायला मिळतात.
स्वस्तिक ग्रीन कलर में स्वस्तिक दिखाओ.
इथं रांगोळी बघा, आयती रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला चाळणी दिली आहे, त्याच्यावर फक्त चाळणी ठेवायची आणि रांगोळी चाळायची, बरोबर तुमची रांगोळी तुमच्या घरासमोर तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे जास्त मेहनत करायची गरज नाही. इथे बघा सगळे रांगोळी पावडर वगैरे सगळे दिलेलं आहे.
कुर्ता वगैरे सगळं भेटेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, कुर्ते तुम्हाला दाखवलेच आहे तिकडे मी. हजारच्या आसपास प्राईस आहे, हजारच्या खालती पण मिळेल तुम्ही जसा गेला तसं. इकडे दिवा, पंखी, कंदील. हे बघा, हे डेकोरेशनसाठी तुम्ही घेऊ शकता. हे काय प्राईस है इसका?
ये तीन सौ का दो है.
तीन सौ का दो.
हाँ, दो सौ में दो आ जाएगा.
अच्छा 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 अच्छा. और वो पीछे वाला पीछे वाला भी आपका ही है क्या, दूसरे का है?
ये मेरा है. ये साढ़े तीन सौ का दो है.
साढ़े तीन सौ का दो. सब लाइन से अलग अलग प्राइस है क्या एक ही प्राइस है?
अलग अलग.
सबका अलग अलग प्राइस है.
हाँ, इसमें मराठी बोलेगा तो अच्छा है अपने को.
पर तुमको आता आने चाहिए मराठी, हमको आता है.
हमको भी पूरा मराठी आता है.
आता है का?
हाँ.
म्हणजे याचे साडेतीनशेच्या दोन जोड आहे.
हो.
अच्छा अच्छा अच्छा
मराठी सांगेंगे तो बराबर होएगा.
अच्छा अच्छा. आमचं मराठीच व्हिडिओ आहे, पण काही लोकांना येते, काहींना येत नाही.
नहीं नहीं, सगळ्याला मराठी है.
येते येते.
दुकान है कितने पण काय आ रहा है? चाय तो ले लेते.
हे बॅग पण पाहिजे असेल तर बॅग पण घेऊ शकता.
हाँ हाँ हाँ, लेके आ जा.
या आपण पुढं बघूया. हे बघा मित्रांनो, जे आपण दारामध्ये लावतो, जे तोरण म्हणतात त्याला, हे तोरण बघा किती सुंदर सुंदर आहे तोरण. हे कमीत कमी तुम्हाला प्राईसमध्ये मिळून जाईल. आपण जातोय आता आतमध्ये होलसेल दराचा हे.
यूट्यूबर हो?
हां हां.
आओ इधर आओ.
हे बघा किती सुंदर तुम्हाला तुम्हाला बघायला मिळतात ते तिथं. हे एक नवीन स्टॉलच आहे आतमध्ये ओपन केलेला. हे नवीन बिल्डिंग आहे मित्रांनो, नवीन म्हणजे जुनीच आहे, त्याला कलर वगैरे पेंट वगैरे केलेलं आहे. जिथे तुम्हाला जिथे तुम्हाला बघायला मिळतं डेकोरेशनचं सामान दिवाळीचं. इथं पंत्या वगैरे पण दिसत आहेत, पाहू शकता. प्राईस काय इथं रिव्हील रिव्हील केलं नाही, पण जे दिसत आहे ते खूप खूप छान आहे. लाईट कंदील आहे बघा, म्हणजे लाईट पंती. तुम्ही नाही काढत आहे?
नाही, नको. मला भरपूर झाला, दादाचे भरपूर घेतले व्हिडिओ.
पहिलं पहिलं बोलायचं काढायचं आणि आता नाही बोलताय, असं कसं आहे, गलत आहे.
पण मला काय विचार तुला सांगून जातो.
पाहू शकता किती सुंदर सुंदर आहे हे. घरा घराच्या समोर लावायला हे घरचं हे असतं ते दारासमोर.
म्हणजे सहा, पन्नास, वीस, दहा, दहा, वीस, दहा,
गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघा जशा पाहिजे तशा, छोट्या छोट्याशा.
शंभर रुपये दोन गेले की ऐंशीला गेली. हा त्यातली एक.
पाहू शकता किती सुंदर सुंदर आहे. हे बघा मित्रांनो, तोरण बघा किती सुंदर सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही दादर मार्केटला भेट द्या मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असे तोरण आहेत तुमच्या घराला लावण्यासाठी दिवाळी स्पेशल निमित्त. खूप म्हणजे खूप छान आहेत, पाहू शकता. तोरण आहे, तुम्हाला जे पाहिजे ते आहे. दिवाळी निमित्त खालती ज्या पट्ट्या दिसत आहेत त्या पण आपल्या कुठेतरी लावतात वाटतंय, कपड्याला लावतात, साड्यांना लावतात. ज्या पट्ट्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, इथं दिवे पण आहेत, पणत्या वगैरे. हे बघा, या पत्त्या आहेत ना, ज्या साडीच्या बॉर्डर असतात त्यांना लावतात. आणि लाइटिंग वगैरे बघा किती सुंदर सुंदर लाइटिंग आहेत, पाहू शकता. दरवर्षी ज्याप्रमाणे नवीन नवीन आपल्याला लाईटी बघायला मिळतात, या वर्षी देखील खूप खूप सुंदर लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतात आहेत. लाइटिंगचे कंदील मिळतात आहेत. परत लाइटिंग वगैरे सजावट करण्यासाठी खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला दिसत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला एक पाहिजे असेल, खरेदी करायचं असेल तर दादर मार्केटला नक्की भेट द्या. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर माल आलेला आहे. हे बघा, हे तोरणं बघा, ज्याच्यावर भाव पण लिहिले आहेत आणि तोरण पण दिलेले आहेत एकदम कमी भावामध्ये. तुम्ही पाहू शकता, पाचशे, चारशे, तीनशे, दोनशे अशा भावामध्ये तुम्हाला दिसत आहे. बघा, पन्नास रुपयाचं पण वाटतंय, अडीचशे, जसं तुम्हाला पाहिजे, जसं तुम्ही तोरण घ्याल तसं तुम्हाला प्राईजमध्ये तोरण तुम्हाला मिळालं जाईल. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असं प्राईस पण आहे आणि तोरण पण खूप छान छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाजूला दुकान आहे, तुम्हाला दुकानामध्ये पण मिळतील चांगले चांगले. तुम्हाला पाहिजे असेल तर तिथं तुम्ही बोलाल की आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे तर तुम्हाला नक्की देतील. तुम्ही नक्की इकडे या आणि भेट द्या दादर मार्केटला. कंदील वगैरे सगळं तुम्हाला दिसता येते. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय दादरमधील दिवाळी शॉपिंग. हे बघा मावळा, किती सुंदर कंदील येते, पाहू शकता. खूप म्हणजे खूप छान असे कंदील लावलेत, लाइटिंग लावल्यात, परत तोरण आहेत. खूप म्हणजे असे छान छान तोरण असे लावलेले आहेत दिवाळी निमित्त आपल्याला घराला लावण्यासाठी, सजावट करण्यासाठी. आणि महत्त्वाचे म्हणजे इको फ्रेंडली कंदील यावर्षी आलेले आहेत. जास्त प्रमाणात इको फ्रेंडली मला कंदील दिसलेले आहेत, ते म्हणजे कागदी आणि कपड्याचे. प्लास्टिकचे कंदील हे कमी प्रमाणात मी तर बघितलेले आहे, कमी प्रमाणात. जर तुम्हाला कंदील वगैरे घ्यायचे असेल तर इको फ्रेंडलीच घ्या. आणि कपडे बिपडे पण खूप सुंदर सुंदर आहेत, कमी भावामध्ये, जास्त भावामध्ये, जसं तुम्हाला पाहिजे तसं.
हे बघा मित्रांनो, दिवाळी फरसाण ज्याला पाहिजे त्यांनी घेऊ शकता. स्टेशनच्या समोरच आहे, पाहू शकता हे स्टेशन. आणि इथे असे बरेच भेटतात इकडे फरसाण वगैरे, तुम्हाला जसे पाहिजे तसे मिळतील. कोणी कोणी घरी बनवत नाहीत आणि काही जण आयते आणतात जे रेडीमेड असतात ते. हे बघा मित्रांनो, तुम्हाला पाहू शकता तुम्ही इथं खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असे तोरण आहेत.
बघा मित्रांनो, दीडशे रुपयाला देतात, हे घेऊ शकता तुम्ही.
प्रत्येकाला जसे घेता येतील तसे त्या प्रकारे, त्या जे तुम्हाला आवडतील तशा प्रकारे तोरण आहेत. परत ते चिटकवायचं असतं दारास दारासमोर आपण चिटकवतो लक्ष्मीचे पाय. पाहू शकता मी इथं दाखवतोय माझा स्वतःचा चेहरा. मी आलेलो आहे दादर मार्केट, जे मुंबईतलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. दिवाळीसाठी प्रत्येक सणासाठी इथं फुल असतं सुविधा. रोडमध्ये आपण आहेत दादर स्टेशनच्या समोरच. तीनशे रुपये कुर्ता दिवाळी शॉपिंग हे सगळं तुम्हाला असं भेटेल बघा. घेऊन टाका, तीनशेमध्ये भेटतं तुम्हाला, तीनशेमध्ये पाहिजे होतं ना. हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत कपडा शॉपिंगच्या इथे, जिथे तुम्हाला कुर्ते, शर्ट, पॅन्ट, परत वेगवेगळ्या प्रकारचे कपडे जे नवीन नवीन असतात, स्त्रियांचे कपडे, माणसांचे कपडे, सगळ्यांचे कपडे तुम्हाला दाखवतोय. लहान पोरांचे रेन स्वेटर वगैरे सगळं सगळं तुम्हाला इथं दाखवतोय मी. आणि तेही कमी कमी भावामध्ये इथं मिळत आहे दादर मार्केट येथे. तर तुम्हाला वेळ असेल तर नक्की भेट द्या. मी हा व्हिडिओ काल काढला आहे, आता आज दोन एक दिवसांनी अपलोड होतोय. हे बघा, तीनशे रुपयाचा कुर्ता हा, फक्त आणि फक्त तीनशे रुपये, जसा आहे जसा पाहिजे तसा तीनशे रुपये, फक्त तीनशे. पाहू शकता तीनशे, इकडं पाचशे काहीतरी पन्नास का काहीतरी आहे. पाहू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला इथं कुर्ता बघायला मिळेल. आणि इथं बघा लाईटिंग मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर अशा लाईटिंग, नवीन डिझाईन लाईटिंगची. रात्रीचं मार्केट बघा मित्रांनो, अजून भरती नाही मार्केटला, कारण अजून दिवाळीला बरेच दिवस बाकी आहेत, तीन ते चार दिवस बाकी आहेत, म्हणून ती दिवाळीच्या अजून भरती तुम्हाला एवढी दिसत नाही, पण आहे. जेव्हा भरती होईल ना तेव्हा पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, एवढी गर्दी होते मित्रांनो इथे. तर पाहू शकता इथं लाईटिंग वगैरे सगळं आलेलं आहे. तुम्ही या मार्केटमध्ये शॉपिंग करायला. आता तर जरा हे प्राईसचं जरा हाय हाय लेवलवर आहे. जेव्हा दिवाळी येईल ना तेव्हा एकदम स्वस्तमध्ये तुम्हाला मस्त मिळून जाईल. इथं म्हणतो हे बघा मित्रांनो, हे परण मीट रूम स्टेशनच्या समोरच आहे एकदम. दोनशेपासून कुर्ते तुम्हाला सुरू आहे, दोनशे, तीनशे, पाचशे.
वीडियो निकाल रहा है यूट्यूब का. दो सौ से शुरू है ना
क्या?
कुर्ता?
वो हजार वाला है, ये सात सौ वाला है.
नहीं नहीं, सबका दिखा रहा हूँ ऐसा लाइन से.
हाँ, ये दो सौ वाला है, ये तीन सौ है, वो पाँच सौ है.
अच्छा अच्छा. हे बघा, हे दोनशे, हे वरचे तीनशे ना?
सातशे.
सांगा तुम्ही प्राईस सांगा बरोबर.
ये दोनशे, ये तीनशे, ये ते सातशे.
हां, आणि वरचे
सातशे सातशे.
हे सगळे सातशे आणि हे समोरचे हजार हजार.
हा. दादा.
बघा, तुम्हाला जसे पाहिजे तशा प्रा प्राईजमध्ये तुम्हाला इथं कुर्ते भेटणार. नक्की या इथं भेट द्या. बघा, समोरच आहे हे स्टेशन आहे आणि त्या स्टेशनच्या समोर. नाव काय दुकानचं?
जय अंबे.
जय अंबे. नाही, परमिट काय आहे? <laughs> ठीक आहे, चला. हे बघा मित्रांनो, दादरचं फेमस फुल मार्केट आहे. इथं सकाळी खूप जाम गर्दी असते, सकाळी फुलांची गर्दी असते. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं इथं तुम्हाला मिळतील इथं. झेंडूचे फुलं, सगळ्या प्रकारचे फुलं आहेत इथं. इथं मिक्स फुलं आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण जात आहोत घरी.
दादर फुल मार्केट.
पोहोचलो आहोत फुल मार्केटमधून. आता घरी आपण जात आहोत स्टेशनच्या दिशेने आपण निघालेलो आहोत. गर्दी बघा मित्रांनो रात्रीची, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. चला बाय.